बीड मतदारसंघातील निवडणूक रंजक होणार आहे, कारण बीडमधील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते bajrang sonawane आज sharad pawar गटामध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादीकडून bajrang sonawane यांनी दोन हजार एकोणीसची लोकसभा प्रीतम मुंडे यांच्या विरोधात लढवली होती. भाजपच्या बीड लोकसभा उमेदवार पंकजा मुंडे यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून bajrang sonawane हे उमेदवार असल्याची चर्चा आहे. आज पुण्यामध्ये sharad पवारांचे विविध कार्यक्रम होणार आहेत आणि या कार्यक्रमांमध्ये bajrang sonawane हे प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. दुसरीकडे शिवसंग्रामचे दिवंगत नेते विनायक मेटे यांच्या पत्नी jyoti mete या बीडमधून लढण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामुळे सोनवणे यांनी sharad pawar गटामध्ये प्रवेश केला तर jyoti mete आणि सोनवणे यांच्यात तिढा होण्याची चिन्ह आहेत. नेमकी उमेदवारी कुणाला मिळणार याकडे आता लक्ष असणार आहे. तर महादेव जानकर सुद्धा आज sharad pawar यांची भेट घेणार आहेत. एकूणच sharad पवारांनी सत्ताधाऱ्यांना चितपट करण्यासाठी पॉवरफुल खेळी आखलेली आहे. तर या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांच्याकडून. अक्षय, काय नेमकं होणार आहे, कोण उमेदवार असणार आहे?
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की माढा लोकसभा मतदारसंघाचा तिढा जो आहे तो भाजप म्हणजेच महायुतीकडनं काल सुटलेला आहे. रामराजे निंबाळकर यांनी महायुतीचंच काम करण्याचा शब्द जो आहे तो फडणवीसांना दिल्यानंतर महाविकास आघाडीकडनं माढासाठी कोण उमेदवार असणार याची चर्चा आता रंगू लागली आहे. काल आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की विनायक मेटे यांच्या पत्नी jyoti mete यांनी sharad pawar यांची भेट घेतली होती आणि आज jyoti mete ज्या आहेत त्या sharad pawar गटात प्रवेश करण्याची देखील शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येते. आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की प्रीतम मुंडेंच्या विरोधात bajrang sonawane यांनी दोन हजार एकोणीसची निवडणूक जी आहे ती लढवली होती आणि अवघ्या एक लाख मतांनी त्यांचा फक्त पराभव झाला होता आणि त्यामुळे bajrang sonawane आज जर sharad pawar गटात प्रवेश करत असतील तर नक्कीच एक मोठा फायदा या शरद राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो शरदचंद्र पवार पक्ष जो आहे त्यांना होऊ शकतो, कारण एक मोठं नेटवर्क bajrang sonawane यांचं बीड लोकसभा मतदारसंघात आहे आणि एक मराठा उमेदवार जर महाविकास आघाडीने दिला तर निश्चितच महाविकास आघाडीचा फायदा जो आहे तो त्या ठिकाणी होऊ शकतो. मात्र दोन उमेदवार jyoti mete आणि जर bajrang sonawane यांच्या दोन्ही उमेदवारांनी जर इच्छुक त्यांनी वर्तवली आहे इच्छा त्यांनी इच्छा जी वर्तवली आहे त्यामुळे महाविकास आघाडी कोणाला उमेदवारी देते हे पाहणं महत्त्वाचं आहे. दुसऱ्या बाजूला माढा लोकसभा मतदारसंघाच्या बाबत देखील असं अशी चर्चा जी आहे ती रंगू लागली आहे. आज सकाळी अकरा वाजता महादेव जानकर जे आहेत ते माढा लोकसभा मतदारसंघासाठी इच्छुक असलेले उमेदवार जे आहेत ते sharad पवारांची भेट घेणार आहेत. त्यामुळे माढा आणि बीड लोकसभा मतदारसंघाच्या बाबत एक महत्त्वपूर्ण निर्णय आज sharad pawar घेण्याची शक्यता आहे.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.